सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर आपलं यूट्यूबचं चॅनेल बघून नाशिकच्या ताई संगीताताई ज्या आहेत त्यांनी आपल्याकडे खरेदी केलेली आहे. तर ताईंची इच्छा होती की ताई एक व्हिडिओ करा, कारण त्याही सगळं पूजा साहित्य त्यांच्या बहिणीला मुलीला देणार आहेत. त्यामुळे त्यांची इच्छा होती की आपल्या चॅनलवरती त्यांच्या पूजा साहित्याचा एखादा व्हिडिओ असावा. तर ताईंनी बघा भरपूर चांदीची आमच्याकडे खरेदी केलेली आहे. तुम्हाला एक एक ताईंची वस्तू आणि विधिवत पूजा करून आपण ताईंना देणार आहे. तर बघा ताईंनी सत्यनारायण पूजेसाठी आणि नैवेद्य दाखवण्यासाठी चांदीच्या सुंदर अशा दोन वाट्या घेतलेल्या आहेत. एक चांदीचा कलश घेतलेला आहे, कारण ताईंना सुद्धा आता कालचा व्हिडिओ बघून व्रत करायची इच्छा झाली आहे. ह्याच्यामध्ये पाणी ठेवून वरती चांदीची वाटी आणि त्याच्यामध्ये बघा लक्ष्मी मातेची अशी तुम्ही सुंदर अशी मूर्ती ठेवू शकता. तर ताईंनी बघा आपल्याकडे पूजा साहित्य घेतलेलं आहे. त्याचबरोबर बघा वैभवलक्ष्मीच्या व्रतासाठी खास ताईंनी बघा चांदीची मूर्ती आपल्याकडे घेतलेली आहे, बघू शकता. कारण व्रत करतोय तर ताई म्हणाल्या नवीन एक चांदीची मूर्ती घेते. त्याचबरोबर गणपती बाप्पा सुद्धा ताईंच्या देवघरामध्ये आहे, पण पितळेचं आहे, पण ताईंना इच्छा होती चांदीचा घ्यायचा आणि त्यांच्या मुलीसाठी, कारण आईने मुलीला अन्नपूर्णा दिलेली चांगली असते, शुभ मानलं जातं. तर ही सगळ्यात मोठ्या साईजची अन्नपूर्णा आहे, अगदी भरीव आहे बरं का. ह्याच्यामध्ये छोट्या साईजची सुद्धा अन्नपूर्णा तुम्हाला मिळेल, प्युअर शुद्ध चांदी. तर बघू शकता ताईंनी त्याच्या मुलीसाठी बघा चांदीचे बघा हळदी कुंकू करंडे घेतलेले आहेत मोराचे, खूप सुंदर क्वालिटी आहे बरं का. त्याच बघू शकता एक चांदीचं ताईंनी निरांजन घेतलेलं आहे, शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा लावण्यासाठी. त्याचबरोबर स्वामींची छोटीशी मूर्ती ताईंनी आपल्याकडे घेतलेली आहे, जी की अडीच इंचाची आहे. ह्याचे वस्त्राचा सेट पण ताईंनी घेतलेला आहे बरं का आपल्याकडं. त्याचबरोबर बघू शकता त्यांच्या मुलीला आणि त्यांच्या बहिणीला आणि स्वतःसाठी खूप दिवसापासून ताईची एक रिक्वायरमेंट होती, ताई इच्छापूर्ती कलश अवेलेबल करा. तर हा सुद्धा ताईंनी बघा तीन घेतलेत, एक मुलीसाठी, बहिणीसाठी आणि स्वतःसाठी. तर हा इच्छापूर्ती कलशाची सेवा कशी करावी हे सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर बघा ताईंनी दोन समयची राऊंड शेप समयची जोडी घेतलेली आहे आपल्याकडं, खूप सुंदर अशी जोडी घेतलेली आहे. तर बघा ताईंनी आपल्याकडे केळीचं मोठं पान घेतलं आहे, बघा केळीचं मोठं पान ताईंनी घेतलेलं आहे, कारण केळीच्या पानाची भरपूर आमच्याकडे रिक्वायरमेंट आहे. आणि खणाचं आहे बरं का, सगळ्यात मोठ्या साईजचं केळी खणाचं पान घेतले ताईंनी नैवेद्यासाठी. तर बघा सहस्त्र कमळदल रांगोळी साचा घेतलेला आहे ताईंनी आपल्याकडं. त्याचबरोबर बघू शकता तुळशी लव्हेंडर अगरबत्ती घेतलेली आहे. त्याचबरोबर नक्षत्रम केवडा अगरबत्ती घेतलेली आहे आणि गणपती महापूजा हा अगरबत्तीचा पुडा घेतलेला आहे. आणि छोटा आणि मोठा एक तास दीड एक तास दहा मिनिटं चालला तुपाचा दिवा मोठा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये छोटा. त्याचबरोबर ताईंनी बघा आपल्याकडे परफ्यूमचा धूपकोन घेतलेला आहे आणि चंदन केसर बघा चंदनचा धूपकोन घेतलेला आहे. त्याचबरोबर ताईंनी बघा जास्वंदाची अगरबत्ती घेतलेली आहे आणि केसर हिनाची अगरबत्ती सुद्धा आपल्याकडे ताईंनी घेतलेली आहे. तर अशा प्रकारे ताईंनी आपल्याला हे सगळं पूजा साहित्य बुक केले. अजून एक स्वामींची छोटी मूर्ती तरी त्यांच्या मुलीसाठी घेतलेली आहे बरं का. हे बघा दोन स्वामींच्या मूर्ती एकूण ताईंनी घेतलेल्या आहेत पितळेच्या. त्याचबरोबर हे सगळं चांदीचं पूजा साहित्य. त्याच बघू शकता रांगोळी साचा हा बघा सुंदर अशाला फुलं आहेत बरं का, किचन वाट्यावरती दारामध्ये काढू शकता. तर हा बॉर्डर रांगोळी साचा ताईने घेतलेला आहे. त्याचबरोबर बघू शकता शुभचिन्हाचा हा भरपूर ताई बुकिंग करतात बरं का.
रोज नाही म्हणलं तर शंभर ते दीडशे बुकिंग आमच्या ह्या रांगोळी साचेचे असतात. हे शुभचिन्हाचे पाऊल आहे, श्री आहे, ओम आहे, स्वस्तिक आहे, गोपद्म आहे. तर अशी ही ताईंची आपल्याकडं ऑर्डर ताईंनी केलेली आहे सुंदर अशी, तुम्ही बघू शकता. तर आपण सगळं पूजा साहित्यानं विधिवत पूजा करून देणार आहे. तर आता कलशाची तुम्ही सेवेसाठी विचारताय, कलशाची सेवा कशी करावी, तर एखादा तुम्ही शुक्रवार, गुरुवार, मंगळवार निवडा, कारण तुमची जी इच्छा आहे ती इच्छा बोलायची आहे. ह्याच्यामध्ये बघा पाणी टाकायचं आहे आणि थोड्याशा अक्षदा टाकायच्या आहेत आणि हे हे जे पाणी आहे ते रोज चेंज करायचं आहे आणि ते आपण स्वतः ग्रहण करायचं आहे. तुमची जी इच्छा आहे ती बोलायची, हळदी कुंकू लावायचं, त्याचबरोबर एखादं गुलाबाचं फूल ठेवायचं आणि इच्छापूर्ती कलशाच्या जवळ अगदी त्या कलशाला दिवा ठेवायचा आहे जवळ बरं का, आणि इच्छा बोलायची आहे आणि रोज त्यातलं पाणी तुम्हाला प्यायचं आहे. रोज सकाळी पूजा करताना इच्छा बोलून त्या कलशामध्ये पाणी, थोडीशी साखर आणि थोडंसं तांदूळ तुम्हाला टाकायचे आहेत आणि हळदी कुंकू अलंकारित करायचं आहे. तर हे ताईंचे सगळे इच्छापूर्ती कलश तीन ऑर्डरचे आहेत बरं का. ह्याच्यावर स्वस्तिकसुद्धा आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. तर ह्या इच्छापूर्ती कलशात बघा पाणी टाकायचं आहे आणि सेवा तुम्हाला करायची आहे. आता स्वामींची सुद्धा ताईंनी मूर्ती घेतलेली आहे, तर त्यांच्या मुलीसाठी घेतलेली आहे आणि त्यांच्या बहिणीला एक त्यांना द्यायची आहे, कारण त्या स्वामी सेवा करतात, पण त्यांची इच्छा आहे की सगळ्यांनी स्वामी सेवा ताई करावी. त्याचबरोबर लक्ष्मी मातेची मूर्ती ताईंनी वैभव लक्ष्मी व्रतासाठी आपल्याकडे घेतलेली आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. गणपतीची सुद्धा सुंदर अशी, आणि ज्या ज्या ताई चांदीच्या मूर्त्या घेणार आहेत किंवा चांदीचं पूजा साहित्य अगदी सगळ्यांना विधिवत पूजा करून मिळेल. कारण कसं एक इच्छा असते आणि कधी कधी बघा बऱ्याचशा ताई शॉपवरती येतात, माझी त्यांची भेट होत नाही, असं बऱ्याचदा घडतं. कारण नवीन शॉपचं आपलं काम चालू आहे ताईंनो, नक्की तुम्हाला भेटेन मी आणि तुम्ही पुन्हा शॉपला या. बऱ्याचशाच ताई ह्या एक दोन चार दिवसामध्ये शॉपला येऊन गेल्या, कारण बऱ्याचदा विचारतात तुमचा टाईम काय, कारण टाईम आता सध्या ताईंनो फिक्स नसतो, कारण नवीन शॉपवरती काम चालू असल्यामुळे तिकडं जावं लागतं, भरपूर कामाचा लोड आहे. पण तुम्ही नक्की या, तुम्हाला नक्की मी भेटेल. एका ताईंनी कमेंटसुद्धा केली की शीतलताई केव्हा भेटणार आहात तुम्ही, तर ताई नवीन शॉपवरती आपलं नक्की व्हिजिट करा, मी तिथं असेल, सर्वांना भेटता येईल. तर ह्या हळदीकुंकू करंडे त्यांनी घेतलेली आहेत आणि ही चांदीची बघा ही एक वाटी आहे, ह्या दोन वाटी आहेत आणि चांदीचा ताईंनी आपल्याला कलश घेतलेला आहे वैभवलक्ष्मी व्रतासाठी. तर बघा ताईंनी पॅरेट मनी मॅग्नेट पॅरेटची एक फ्रेम घेतलेली आहे. ताईंनी कुंचन सेवा आपल्याकडं एक वर्षापूर्वी घेतली आणि त्या कुंचन सेवेमुळे बघा ताईंच्या मिस्टरांचं प्रमोशन झालेलं आहे आणि ताईंना स्वतःचं घरसुद्धा नाशिकसारख्या ठिकाणी खूप मोठं झालं आहे. जवळपास ताईंचं सत्तर लाखाचं घर झालं आहे आणि ताईच्या घरी लवकरच आपण नाशिकला गेल्यावरती व्हिजिट करणार आहे. तेव्हा तुम्हाला ताईचं घर आणि ताईंच्या स्वामी सेवेतलं घर आणि लक्ष्मीच्या सेवेतलं घर आहे बरं का, कारण त्यांना खूप चांगले अनुभव कुंचन सेवेचे आहेत. त्यामुळे तुम्हीसुद्धा मनोभावे सेवा करा. तरी बघा अन्नपूर्णा मातेची मूर्ती तुम्ही बघू शकता, अगदी भरीव रेखीव कोरीव आहे बरं का. बऱ्याचशाच ताईंनी ह्या मूर्ती आपल्याकडे ऑर्डर केलेल्या आहेत, इच्छापूर्ती कलश वगैरे. तर ज्या ज्या ताईंना जे जे पूजा साहित्य हवं त्यासाठी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती मेसेज करा. सगळ्यांना अगदी विधिवत पूजा करून मिळणार आहे. तर ही राऊंड शेपची जी समय आहे ती अगदी तुम्हाला होलसेल किमतीमध्ये मिळणार आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तर बघा ताईंनी स्वामींसाठी सात रंगाचे बघा सात वस्त्र घेतलेले आहेत, टोप्यासुद्धा आहेत, म्हणजे स्वामींना घालण्यासाठी सात रंगाचे सात वस्त्र तुम्ही बघू शकता, खूप सुंदर आहे. तर बघा हळदीकुंकू वाणासाठी बघा बार्शीवरून पल्लवी उमरे यांनी हळदीकुंकू वाण बघा खूप सुंदर असं मला तिने मंगळसूत्र पाठवलेलं आहे. कारण भरपूर ताईंनी हळदीकुंकू वाण कुरिअरनं मला पाठवलं आहे, फक्त काय शॉपच्या ताईंनो गडबडीमध्ये त्याचं ओपनिंग झालं नाही आहे, पण हळूहळू त्याचं मी ओपनिंग करेल, तुम्हाला बघायला मिळेल. तर स्वामींच्या मी गळ्यात घातलेलं आहे, शुक्रवार आहे, कारण माता लक्ष्मीच्या आणि स्वामींच्या आशीर्वादाने तुमची सर्वांची भरभराटी व्हावी हीच मी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर ही पर्ससुद्धा बघा हळदीकुंकू वाणात आली बरं का, विकण्यासाठी नाही आहे. तर हळदीकुंकू वाणामध्ये बघा तिने काय काय पाठवले. एक प्रेम असतं बरं का स्वामी सेवेतून. मला कोणाशी म्हणजे तिच्यासुद्धा बोलाय मला आता वेळ भेटत नाही, एवढी मी बिझी आहे, पण व्हिडिओ केला आहेस तर आपण मी तुम्हाला दाखवते. हे बघा सुंदर अशा बांगड्या तिने पाठवलेल्या आहेत. नेहमीच माझ्यावरती प्रेम करणारे जे सबस्क्रायबर वर्ग आहे, ज्या माझ्या ताई आहेत, त्यांच्याकडून भरपूरसे गिफ्ट येतात. मी नको म्हणते, साडी असेल तर एका ताईने साडी पण पाठवली आहे, ती सुद्धा तुम्हाला उद्या परवाच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. हळदी कुंकू वाणामध्ये अजून काय पाठवले आपण बघूया. हे बघा हळदी कुंकू आणि तिळगुळ आहे आणि जे स्वामींना गळ्यातलं घातले त्याच्यावरले बघा हे सुंदर असे कानातले आहेत. तर असं तिने हळदी कुंकू वाण पाठवलेलं आहे. तर स्वामी कृपेने तिची सुद्धा अशीच भरभराटी व्हावी आणि तिच्या सगळ्या स्वामी इच्छा पूर्ण करो ही स्वामींचरणी प्रार्थना करते. तर तुम्ही सुद्धा असं सुंदरसं ज्यांना ज्यांना पूजा साहित्य हवं आहे, ज्यांना इच्छापूर्ती कलश हवा आहे किंवा चांदीच्या मूर्त्या हव्या आहेत, त्या ताईंनी लवकरात लवकर मेसेज करा. सर्वांना इच्छापूर्ती कलश अगदी विधिवत पूजा करून मिळेल. हा आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी. आणि ज्या ज्या ताईंना हवा तरी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी कशी वाटली आपल्याकडल्या पूजा साहित्याची, वस्त्राची, कमेंट करून नक्की सांगा. सर्व ताईंना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. दिलेल्या नंबरवरती मेसेज करा, तुम्हाला ऑनलाईन घरपोच सगळं पूजा साहित्य, स्वामींच्या मूर्त्या, देवी देवतांच्या मूर्त्या अगदी मिळतील. तर स्वामींचा आशीर्वाद घ्या आणि सर्वांवरती स्वामींची कृपा राहू दे, आई माता लक्ष्मीची कृपा राहू दे, हीच मी माता लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.